Republican party of India Ahmednagar जिल्हा या पक्षाची आज महत्त्वपूर्ण पत्रकार परिषद संपन्न होत आहे. या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाची जी जिल्हा कार्यकारिणी आहे, ही जिल्हा कार्यकारिणी पंचवीस आठ दोन हजार बावीस रोजी निवडणूक निर्णय अधिकारी श्रीकांत भालेराव यांनी पक्षाचे निवडणूक निर्णय अधिकारी ॲडव्होकेट बी के बर्वे यांच्याकडे सादर केलेली आहे आणि त्या कार्यकारिणीची मुदत अजून संपलेली नाही. जिल्ह्यामध्ये शिर्डी मतदारसंघातून आठवले साहेबांनी उमेदवारी करावी ही आंबेडकरी जनतेची आणि तमाम कार्यकर्त्यांची आठवले साहेबांची इच्छा आहे. त्या धर्तीवर आठवले साहेबांचा अहमदनगर जिल्हा दौरा श्रीरामपूर आणि कोपरगाव येथे तीन फेब्रुवारी रोजी होणार आहे. त्या दौऱ्याची नियोजन बैठक शिर्डी येथे संपन्न झाली. त्या दौऱ्याचं नियोजन मोठ्या प्रमाणात झालं पाहिजे, रिपब्लिकन पक्षाची ताकद दाखवून त्या ठिकाणी आचारसंहितेपूर्वी होणारी ही जी साहेबांची सभा आहे ती भव्य दिव्य व्हावी याचं नियोजन त्या राहुरी येथील बैठकीत झालं आणि त्यानंतर बैठकीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये श्रीकांत भालेराव आणि विजय वाकचौरे यांनी संजय भैलुमे याची नगर दक्षिण जिल्हाध्यक्षपदी निवड केली असं सर्व जिल्ह्यातील कार्यकर्ते निघून आल्याच्यानंतर पत्र दिलं. ते पत्र, ती निवड बेकायदेशीर आहे, ती पक्षाच्या घटनेला, पक्षाच्या नियमाला अधीन राहून नाही आणि जिल्हाध्यक्षाची निवड करत असताना त्याचं आठ दिवस अगोदर सर्क्युलर निघतं, सर्व क्रियाशील सदस्यांकडून इच्छुक उमेदवारांची नावं घेतली जातात, त्यामध्ये निवडणूक निर्णय अधिकारी नेमला जातो, त्यामध्ये पक्षाचे राज्याचे अध्यक्ष, केंद्रीय अध्यक्ष यांचा आदेश घेतला जातो आणि उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष प्रकाश लोंढे यांच्या उपस्थितीमध्ये ती निवड केली जाते. ही पक्षाची पॉलिसी आणि फॉर्मॅलिटी आहे, परंतु ती पॉलिसी फॉलो न करता कार्यकर्त्यांनी जिल्हा कमिटी व तालुका अध्यक्षांनी सांगितलं की अशा पद्धतीची निवड करू नये. तशा सूचना फोनद्वारे आठवले साहेबांना आठवले साहेबांनी देखील श्रीकांत भालेराव यांना सांगूनसुद्धा त्यांनी आठवले साहेबांचा आदेश डावलून जी निवड केली ती निवड बेकायदेशीर आहे आणि जी कार्यकारिणी आम्ही सादर केलेली आहे पक्षाच्या निवडणूक निर्णय अधिकारी बी के बर्वे साहेबांकडे, हीच कार्यकारिणी कंटिन्यू आहे, ती कायदेशीर आहे असं बी के बर्वे साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे आणि तसं बी के बर्वे साहेब पत्रकारांशी संवाद साधणार आहे. त्यासाठी आजच्या पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं.